तर आपलं गौऱ्या मांडून म्हणजे उभा करून झाल्या, रात्रीच झाल्या. तर असं छान मांडून सकाळी मांडून घेतलं हे. सकाळी उठून रात्री फक्त गौऱ्या उभा केल्या आणि ते ठेवलं आणि झोपून घेतलं. आणि सकाळी उठून लवकर असं छानपैकी मस्तपैकी रांगोळी काढलेली आहे आणि छान अशा वस्तू मांडून घेतल्या सगळ्या. आणि हे बघा छोटीशी मुलगी आणि असं छान वस्तू मांडून सगळ्या घेतल्या. खूप उशीर लागतो मांडायला आणि असं वाटतं की सगळं मांडावं सगळं मांडावं, पण उद्या काढायला नको नको होते नुसतं. पण लय आवडतं असं सगळं. आणि गौऱ्या खूप आवडतात, लहानपणापासून मला गौऱ्यांची आवड आहे. तर गौऱ्या पण मिळाल्या, तर म्हणजे आहेत आमच्या कोणाकोणा सासरी नसतात गौऱ्या, तर माझ्या माहेरी पण आहेत गौऱ्या, मला पहिल्यापासून आवड आहे. तर हा दादाचा किल्ला, त्यांनी किल्ला हा जपून ठेवलेला आहे. तर किल्ल्यापाशी असे चित्र वगैरे पण त्यांनी ठेवलेले आहे, देऊन दिले नाहीत. तो आहे आता 9वीला, तरी तो वस्तू देऊन देत नाही. तर असं हे छान मांडलं इथं मी. तर हे आपली गौराई, गौराई बघा, गौराईला पण साडी नेसून लेत काल. तर हे आपलं मंदिर आणि इथे हे सगळं मिठाईचं मांडलेलं आहे. इथं तुळस अशी मांडली, इथं झाडं आहेत, इथं हे आपलं फराळीचं मांडलेलं आहे. असं आपले महाराज, गणपती बाप्पा, हे देवघर असं छान मांडलेलं आहे. आणि इथं इकडं दुसरी गौराई आपली, असं छान मांडले. खूप उशीर झाला आणि स्वयंपाक मी संध्याकाळी नैवेद्य करते, आता नाही करत स्वयंपाक. तर हे पण छान केलं. चला, पुरणपोळीचा नैवेद्य 3:30-4 वाजता करायचा. नैवेद्य स्वयंपाकाला काही वेळ लागत नाही, एका 2 तासात स्वयंपाक होऊन जातोय. आणि छान असा गौऱ्या झाले मांडून सगळं, गौऱ्यांच्या पुढचं पण मस्तपैकी झाले, छान केलेलं आहे, मीच सांगते. तर व्हिडिओ पूर्ण बघा, नक्की बघा, आवडलं तर लाईक करा. मी ह्या वर्षी छत वगैरे घेऊन दिला नाही आहे, म्हणजे घेतलाच नाही. आज साधं सिंपल म्हणलं बसवायचं छत, जरबारीने छत छतच असतो, जरा वेगळं काहीतरी असं मांडायचं. तरी अजून इथं 2-4 वस्तू राहिल्यात मांडायच्या, पण म्हणलं व्हिडिओ काढून टाकावं. 2 वाजलेले आहेत, सोडला गेला नाही आहे व्हिडिओ, उशीर झालेला आहे. तर कुकर लावला आहे मी डाळीचा आणि डाळ आणि भात, पुरणपोळीचं नैवेद्य करायचं आहे स्वयंपाक. तर अशा गौऱ्या उभा केलेल्या आहेत, तर लांबून पण दाखवते. आता उद्या काढायला लय वेळ लागतो याला, आता मांडायला काय वाटत नाही, हौस वाटते किती पण मांडावं वाटतंय की अजून पण कमीच पडते, अजून पण असं वाटते काहीतरी मांडावं, अजून काहीतरी आणावं. तरी तर चला, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा.